ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगड तालुका शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा संपन्न. काल तडशिनहाळ फाटा येथील पक्षाच्या कार्यालयात जिल्हा प्रमुख राजेखान जमादार यांच्या अध्यक्षतेखाली चंदगड तालुक्यातील पदाधिकारी यांचा मेळावा उत्साहात पार पडला. या मेळाव्यात जिल्हा प्रमुख राजेखान जमादार यांनी उद्याच्या होणाऱ्या लोकसभा निवडणूक संदर्भात पदाधिकारी यांना महत्त्वाच्या सूचना दिल्या.
यावेळी जिल्हा संघटक महेश भादवणकर, तालुका प्रमुख कल्लाप्पाण्णा निवगिरे, उपजिल्हाप्रमुख बाबू नेसरकर, डॉक्टर नामदेव निटुरकर यांनी सर्व पदाधिकारी यांना निवडणूक संदर्भात मार्गदर्शन केलं. यावेळी संजय गांधी निराधार कमिटीच्या सदस्यपदी निवड झाल्याबद्दल छाया कांबळे व दत्ता पाटील यांचा जिल्हाप्रमुख यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मेळाव्याला वाहतूक सेना तालुका प्रमुख सलीम मुल्ला, उपतालुका प्रमुख दत्ता पाटील, युवासेना तालुका प्रमुख गजानन गावडे, ग्राहक संरक्षण कक्षाचे किरण कोकितकर, विभाग प्रमुख गोविंद चौगुले, अनिल गावडे, संभाजी पाटील, बाळू कडोलकर, डॉक्टर कलखानकर, यल्लाप्पा पाटील, मनोहर पाटील, देवाप्पा करडे, मोहन निवगिरे, मारुती दरेकर, मारुती चौगुले, रामू चिंचणगी, नागोजी खवणेवाडकर, मारुती मुतकेकर, मनमीत बांगडी, महिला तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख सौ सुजाता कुंभार, छाया कांबळे, अनिता पाटील, संगीता पाटील, पूजा मोरे, पूजा भादुर्गी, सुनीता कोकितकर, कविता पाटील, रेश्मा वडर, रंजना पाटील, कमल गडकरी, लीला पाटील, विद्या पाटील यांच्यासह शिवसेना, युवासेना, वाहतूक सेना, कामगार सेना, महिला आघाडी व शिवसैनिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.